राज्यपालाच्या अभिभाषणावर चर्चा करण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. खऱ्या अर्थानं 27, 29 आणि 34 या मुद्द्यानुसार सिंचन प्रकल्पाबाबत राज्यपालांनी मुद्दे मांडले. खेड तालुक्याच्या आमच्या गावा भागामध्ये 3 धरणं आहेत, कलमुडी, बामा आसखेड आणि चासकमान. या तीनही धरणांच्या माध्यमातून या ठिकाणी खऱ्या अर्थानं कलमुडी उपसा सिंचन योजना आदरणीय दादांना संपूर्ण माहिती आहे की अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे. खेड तालुक्याच्या पूर्व भागातील चिचबाईवाडी, गाडकवाडी, पूर, वापगाव, गुळानी, जरेवाडी, वाकळवाडी, गोसाशी या गावांना खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना पाणी मिळावं म्हणून ही गावं या योजनेमध्ये समाविष्ट करावीत आणि त्यासाठी कळमोडी धरणाची उंची वाढवून शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही अशा पद्धतीनं नियोजन करून सुधारित प्रमा त्या ठिकाणी मिळावी अशी विनंती तुमच्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी करतो. खेड तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये या धरणांचा कॅचमेंट एरिया आहे आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं मार्च, एप्रिल, मेमध्ये पाणी खाली आल्याच्या नंतर पश्चिम भागातील जी 60-70 गावं आहेत त्यांना पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील किंवा शेतकऱ्यांना पाणी पुरवठा असेल, पाणी शिल्लक राहत नाही. त्यामुळं बुडीत बंधारे त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये व्हावेत अशी एक तालुक्यातील शेतकऱ्यांची मागणी या ठिकाणी नमूद करतो. त्याचबरोबर भामा आसखेडचं पाणी भामा नदीला सोडलं जातं, त्यामध्ये शेलू, बोरदरा, कोरेगाव, पिंपरी, वाकी, सेलगाव, कोयाळी, सिद्धेगव्हाण, वडू, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे या ठिकाणी जर दुरुस्त केले तर त्या ठिकाणी पाण्याची गळती थांबून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध होईल.
झालं ते झालं,
वरील कामे सिंचन पुनर्वसन पुनर्स्थापन निधीतून होण्यासाठी आपल्या माध्यमातून शासनाला आदेश व्हावेत अशी विनंती या ठिकाणी करतो. आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी सार्वजनिक विभागामार्फत अनेक रस्ते या ठिकाणी होत आहेत, परंतु आमच्या खेड तालुक्यामध्ये या ठिकाणी चाकण, आळंदी आणि खेड या तीन शहरांमधून जाणारे पुणा नाशिक रस्ता असेल, तळेगाव शिक्रापूर रस्ता असेल, त्याचबरोबर आंबेठाण रस्ता असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक होत आहे आणि त्या ट्रॅफिकच्या माध्यमातून उद्योगनगरी मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं अनेक लोकांना या ठिकाणी वेळ वाया जातो, मनस्ताप होतो आणि अनेक उद्योगांना सुद्धा त्या ठिकाणी त्रास होत असल्यामुळं त्या ठिकाणी ट्रॅफिकचा मुद्दा सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये शासनाने प्रयत्न करावेत अशी विनंती या माध्यमातून मी आपणाला करतो. त्याचबरोबर या ठिकाणी जलजीवन योजनेअंतर्गत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत जे कामं चालू आहेत ती खऱ्या अर्थानं चुकीच्या पद्धतीनं चाललेले आहेत, हा माझा आरोप नाही, परंतु त्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी मला अनुभव असल्यामुळं चुकीचे अंदाजपत्रक तयार करून शासनाची फसवणूक करून कॉन्ट्रॅक्टर आणि संबंधित अधिकारी यांचं संगनमत होत आहे असं दिसून येत आहे आणि त्याच माध्यमातून पूर्णपणे या ठिकाणी योजना कार्यान्वित होत नाही असं या ठिकाणी मी नमूद करतो.
कन्क्लूड करा.
त्याच्या पद्धतीनं आपण शासनाला आदेश करून त्याची माहिती घ्यावी. त्याचबरोबर या ठिकाणी खेड तालुक्यामध्ये 3 नगर परिषद आहेत. 3 नगर परिषदामध्ये या ठिकाणी अजूनही कचऱ्याचं व्यवस्थापन नाही आहे, नागरीकरण मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे, त्यामुळं शुद्ध पाणी पुरवठा नाही आहे, ड्रेनेजचं पाणी या ठिकाणी पूर्ण झालेलं नाही आहे आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं नव्यानं आता तीनही विभागाचे जे शिव आहेत त्या शिवांच्या माध्यमातून ज्या टेंडर प्रक्रिया झालेल्या आहेत त्या आपल्या PWDच्या नियमानुसार धरून चाललेल्या नाही आहेत, त्यानुसार त्या कराव्यात अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
संपूया. नवीन सदस्य आहेत.
शासनाला आपण आदेश द्यावेत आणि त्या माध्यमातून आदिवासी भागामध्ये पर्यटनासाठी काम व्हावं. हुतात्मा राजगुरूंच्या स्मारकामध्ये या ठिकाणी काम चालू आहे, परंतु भविष्यात त्याला चालना मिळावी आणि चाकणच्या संग्रामदुर्ग किल्ल्याच्या विकास आराखडा आणि जतन व संवर्धनाचा निर्णय व्हावा, एवढे प्रश्न या ठिकाणी आपल्या याच्या माध्यमातून मांडतो.
ठीक आहे.
धन्यवाद.